रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
वाटतं
ही ड्रीम येलोची व्हरायटी आहे. 5-6 दिवसामध्ये एक 4 इंचाचं 4 इंच वाढलं होतं.
हां हां 4 इंचाने झाड मोठं झाले आणि फुटवं वाढलं.
हां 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 ऑलराऊंड निमकरंज एक नंबर, काहीच प्रॉब्लेम नाही.
तसं निमकरंज हे ऑलराऊंडर आहे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र विजय गाडवे, रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी मोरगाव. तर आज आपण चांदगुडवाडी मोरगाव नजीकच आहे, तर अशा एका प्लॉटवर आलो आहे जे केविकेत लोक जातात त्याच पद्धतीनं या चांदगुडे साहेबांनी इथं प्लॉट तयार केलेला आहे. तर तो प्लॉट बघण्यासाठी आज आपण चांदगुडवाडीत आलो आहे. तर आपण त्या शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ आणि त्यांच्याकडूनच माहिती घेऊ की ह्या प्लॉटला त्यांनी कसं नियोजन केलं.
नमस्कार, मी अंबादास चांदगुडे, चांदगुडवाडी. तर आपण सर्वप्रथम पूर्ण मशागत करून बेड काढून घेतले. बेड काढल्यानंतर ड्रीप जोडून घेतली. ड्रीप जोडून घेतल्यानंतरनी रोपांची लागण.
व्हरायटी कोणती आता ही मला वाटतं?
ही ड्रीम येलोची व्हरायटी आहे.
हां हां
ड्रीम येलोची व्हरायटी असून ही रोपांची संख्या जवळपास 4000 रोपं आहेत.
किती रोप आहेत? आणि लावल्यानंतर आपल्या पहिल्या ड्रिंचिंगपासूनच सुरुवात केली होती आपण.
हां, रोपं लागण झाल्यानंतर साधारण तिसऱ्या दिवशी आपण ड्रिचिंग केली.
रूट मॅजिक आणि रूट मॅजिक आणि
रूट मॅजिक,
बुरशीनाशक.
बुरशीनाशक हे वापरलं होतं आणि रूट मॅजिक.
हां हां त्याच्यानंतर प्लॉटमध्ये जसा थोडंसं उभारी आली त्याच्यानंतर आपण ज्ञानशक्ती
हां, ते ज्ञानशक्ती आणि रामा गोल्ड, ज्ञानशक्ती आणि रामा गोल्डचे.
रामा गोल्ड. हां, त्यावेळेस आपण एका झाडाला काय केलं होतं की एक
हां, एक
मार्किंग करून ठेवलं होतं.
मार्किंग करून ठेवली होती, लाकूड उभं करून ठेवलं होतं.
हां हां हां
तर त्याच्यामध्ये एक साधारण मला वाटतं 5-6 दिवसामध्ये एक 4 इंचाचं 4 इंच वाढलं होतं.
हां हां 4 इंचाने झाड मोठं झाले आणि फुटवं वाढले.
हां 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 आणि फुटव्यांचे तर समोरासमोर आहे, फुटवे चांगले आहेत, फुटव्यांचा काही प्रॉब्लेमच नाही.
आणि त्याच्यानंतर आपण रामा गोल्ड निमकरंजची नेहमी फवारणी घेतोयच.
प्रत्येक बुरशीनाशक बरोबर निमकरंज आहेच, प्रत्येकच बरोबर आहे, त्याच्याबद्दल काय विषय नाही.
आणि शेतकरी मित्रांनो, या निमकरंजचा एवढा फायदा आहे शेतकऱ्यांना की तुडतुडे, मावा, थ्रिप्स याच्यावर पूर्णपणे कंट्रोल करते.
हां हां हां.
रासायनिकमध्ये तुम्ही कोणतेही औषध घ्या, एका वेळेस ते रासायनिक एकच काम करतं, पण आपलं निमकरंज ऑलराऊंडर जसं म्हणतो आपण क्रिकेटमध्ये, तसं निमकरंज हे ऑलराऊंडर आहे.
ऑलराऊंड निमकरंज एक नंबर, काहीच प्रॉब्लेम नाही अजिबात. झाडांना आहे ना म्हणजे मावा रोग हा प्रकारच नाही, झाडं चांगली आहेत.
रोग, हां, निमकरंजमध्ये तेवढं क्वालिटी आहे. निंबोळी अर्क आणि करंज अर्क असल्यामुळे झाडाला पूर्णपणे रोगमुक्त ठेवते.
आज जवळपास 44-45 दिवसाचा प्लॉट आहे.
म्हणजे 44 50 ते 55 दिवसात पहिला तोडा होईल.
हां हां हां. मला त्या रोपावाल्यांनी, कलमावाल्यांनी सांगितलं होतं एक साधारण 55व्या दिवशी तुमचा प्लॉट चालू होईल, पण माझ्या अपेक्षा आहे की थोडा लवकरच होईल
हां, हो हो. तर हो हो हो. तर आपण ह्या प्लॉटला आतापर्यंत हे वापरलेलं आहे. ह्याच्या पुढे आपण एक बायोसमृद्धी म्हणून आहे, जे शेतकऱ्यांच्या जीवनात समृद्धी आणतं असं रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट देणार आहे. त्यांनी आपली फुलकळी, झाडाचं स्टोरेज आणि झाडाची क्वालिटी आणि मालाची क्वालिटी हे 4-5 प्रकारचे कंटेंट त्याच्यात असल्यामुळं बायोसमृद्धी आपण याला सोडणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण झाडाचे आणि फुलात काय बदल आहे हे पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघू.
पुढच्या व्हिडिओमध्ये. हो हो हो.
तर तुम्हाला आतापर्यंत जे जे वापरलंय त्याच्यात तुम्ही समाधानी आहे का?
नाही, पूर्ण समाधानी आहे. समाधानी आहे म्हणून तर परत निमकरंज घेतलं आहे ना.
आता परत त्यांनी निमकरंज मारायसाठी घेतलेले,
हां, नाही ते निमकरंज मी आहे ना पहिल्या म्हणजे डोसपासून आत्ता पण आज डोस घेतला तर त्याच्यात पण निमकरंज मी मिक्स, हां निमकरंज मिक्स करतोच.
निमकरंज मारलेले. तर शेतकरी मित्रांनो, हा आतापर्यंत असा सुरुवातीपासूनचा प्लॉटची यांनी जी माहिती दिली त्याच्यामध्ये कोणतंही रासायनिक वापरलेलं नाही. थोडेफार फवारणी किंवा बुरशीनाशक मधून रासायनिक गेला असेल, परंतु आपण इथून पुढं हा प्लॉट पूर्णतः जैविकवरती आणणार आहे आणि ह्या प्लॉटमधून उच्चांकी असं उत्पादन यांना काढून देणार आहे. तरी आपल्या जे तुम्हाला महाराष्ट्रातून शेतकरी बघतात त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल रामा ॲग्रोटेकविषयी?
मी 2 वर्ष झालं रामा ॲग्रोटेकचं वापरतो आहे, तर खरंच औषधं खतं चांगल्या प्रकारचे आहेत, काही प्रॉब्लेम नाही अजिबात, एक नंबर आहे.
तर
आणि कांद्याला पण आपण आता ते रूट मॅजिक सोडलं आहे तर कांदे पण एकच नंबर आहेत, काय प्रॉब्लेम नाही अजिबात.
हां रूट मॅजिक. तर शेतकरी मित्रांनो, या पद्धतीने यांनी आपल्या रासायनिकवरती रासायनिकला बगल देऊन सेंद्रिय खतावरती शेती करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी तो सक्सेस करून दाखवला आहे. आणि यापुढेही या आपण प्लॉटचं शूटिंग करू, वेळोवेळी तुम्हाला या शूटिंग बघायला मिळेल आणि कशी ग्रोथ झाली ते पण 100% आपण दाखवू.
आपल्या रानाला आहे ना शेणखत अजिबात नाही.
खत कमी. हां हां हां.
आणि गाडवे साहेब म्हणले होते की बाबा रोपं फुटून निघाल्यानंतर त्याला जगवायचं काम आपण करू चांगल्या प्रकारे, तर मला आशा आहे की एक नंबर काम झालेलं आहे आज, अजून तरी चांगलं आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांना आणि शेतकरी मित्रांनो, यांनी बेसळ डोस हा प्रकार भरलेला नाही.
काहीच नाही, काय नाही, काय नाही,
रासायनिकमध्ये जे शेतकरी म्हणतात ना बेसळ डोस भरल्याशिवाय कोणतंच पीक येत नाही, तर त्यांनी तो पूर्णपणे बेसळ डोसला बगल दिलेली आहे.
काय नाही, काय नाही, पूर्णपणे पूर्णपणे काहीच नाही अजिबात.
तर तुम्ही तुमचा वेळ काढला, कंपनीला दिलेल्या मुलाखतीबद्दल धन्यवाद.